राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश थोरात यांनी या देशात संविधानावर विश्वास ठेवणारेच परिवर्तन घडवू शकतात असा विश्वास व्यक्त केला. थोरात हे भिवंडी लोकसभा निवडणुकीदरम्यान कसारा येथे कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना बोलत होते. दरम्यान राज्यात झालेल्या अंतिम टप्प्यातील लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीने संविधानाचा मुद्दा घेऊन प्रचार केला होता. याचाच एक भाग म्हणून अविनाश थोरात यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
देशामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून हा खऱ्या अर्थाने एक उत्सव सुरू आहे. त्या माध्यमातून आपण आपला लोकप्रतिनिधी निवडून देत आहोत. या आजच्या या काळामध्ये भारतीय संविधानाचं रक्षण करण्यासाठी जो संविधाना मान संविधानाला मानणारा जो समाज आहे, लोकशाहीवर विश्वास ठेवणारा जो समाज आहे, तो अग्रक्रमाने या ठिकाणी या निवडणुकीमध्ये समोर आलेला दिसतोय. मी पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरलो, प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जो लोकशाहीला मानणारा वर्ग आहे तो हिरिरीने पुढे येऊन आणि या मतदानामध्ये भाग घेत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा जो वर्ग आहे, जो संविधानावर विश्वास ठेवणारा वर्ग आहे, हाच या देशात परिवर्तन घडवेल, या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन घडवेल असा मला ठाम विश्वास आहे.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.